नमस्कार, आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी कधीच न पाहिलेल्या खूपच महत्त्वाच्या काही टिप्स आणि ट्रिक्स, जे की तुमच्या तासाभराची कामं चुटकीसरशी करण्यासाठी मदत करतील आणि भरपूर पैशांची बचत होईल. थंडी सुरू झाली की पाण्यातली कामं करायचा खूप कंटाळा यायचा, जसं की फरशी पुसणं, भांडे घासणं, कपडे धुणं. तर बघा, तुम्हीही असा हातामध्ये ओला कपडा घेऊन फरशी पुसत असाल तर आजपासून तुम्हाला थंडीमध्ये हात थंड करायची अजिबात गरज पडणार नाही. फरशी पुसण्यासाठी एक कमालीची ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते. यासाठी बघा, आपल्याकडे असणारी प्लास्टिक बॉटल आपल्याला वापरायची आहे, छोटी मोठी कोणती घेऊ शकता. आणि जसं मी प्लास्टिक बॉटलचा समोरचा भाग कट करून घेतला तसाच तुम्हालाही कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याकडे असणारी वायपरची किंवा अशा प्रकारची जी दांडी असते, लाकडी दांडी म्हणा किंवा पाईप म्हणा, तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि प्लास्टिकचा हा भाग आपण जो कट करून घेतला होता, त्यानंतर आपण ज्याने फरशी पुसतो तो कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि कपडा ओला करून घ्यायचा. त्यानंतर बघा, आपली जी लाकडी दांडी आहे किंवा पाईप, त्यावरती ही खूप व्यवस्थित अशी प्लास्टिकची बॉटल घट्ट गच्च बसते. दाबून याला व्यवस्थित असं बसवा. कपड्याचा मधोमध भाग मी यामध्ये असा टाकून याला व्यवस्थित बसवलेला आहे. यानंतर बघा, आपलं आता कपडे पुसायचं यंत्र तयार झालेलं आहे, तेही एका सेकंदामध्ये, न कट करता, न शिवता, न पैसे खर्च करता. तर बघू शकता, बऱ्याच जणांना बसून फरशी पुसायचा कंटाळा येतो किंवा काही दुखण्यामुळे म्हणा किंवा प्रेग्नेंट आहेत, वयोवृद्ध आहेत, गुडघ्याचा त्रास आहे, तर त्यांना असं उभं राहून फरशी देखील पुसता येईल. त्यासोबतच सारखं सारखं आपल्याला ओला कपडा हातात घेऊन असं इकडे तिकडे पुसायची गरज पडणार नाही. तुम्ही पण एकदा नक्की बनवा, खूप मजबूत बनतं आणि खूप छान फरशी पुसल्या जाते. एकदा ट्राय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा काही बटाट्याची भाजी करतो आणि थोडाफार बटाटा शिल्लक राहतो, अशा वेळेस तुम्ही जर बटाटा असाच ठेवला तर तो काळा पडतो. पण याला व्यवस्थित अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत फ्रेश ठेवण्यासाठी काय करायचं, पाण्यामध्ये तर आपण बऱ्याच वेळा बटाटा ठेवतो पण तरीही तो काळसर होतो किंवा वेगळाच चवीला लागतो. त्यासाठी काय करायचं, या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं मीठ आणि त्यानंतर बटाट्याच्या फोडी किंवा बटाटा अख्खा असा ठेवून द्यायचा फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेर. तुम्ही बघाल आपला जो बटाटा आहे तो कट केल्यानंतर म्हणा किंवा असा व्यवस्थित जरी आपण सोलून जरी घेतलेला असेल तरी अजिबात खराब होत नाही, काळा पडत नाही. यानंतरची आपली टीप आहे, त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, आपल्याकडे असणारे सॉक्स आपण वॉटरप्रूफ बनवू शकतो. जसं आता थंडीमध्ये आपण सॉक्स घालतो पण बाथरूमला जायचं म्हणलं, इकडे तिकडे जायचं म्हणलं की सॉक्स ओला होतो. त्यासोबतच सॉक्स फक्त घालून फरशीवरती थंड फिरलं तरीही पाय थंडगार पडतात. तर त्यासाठी बघा काय करायचं, इथे आपल्याला घ्यायचे आहे जे आपल्या शूजमध्ये अशा प्रकारे जो भाग असतो तो काढून घ्यायचा, सहज निघतो, सहज आपल्याला परत त्यामध्ये टाकता देखील येतो. किंवा तुमच्याकडे जाड प्लास्टिकची शीट असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता. आपल्या पायाच्या आकाराने ती कट करून घ्यायची, पण त्याऐवजी बघा हे सोल असतं हे बुटामध्ये, तर ते आपल्याला वापरायचं आहे. तर ते बघा छोटं मोठं अगदी तुमच्या पायानुसार जसं शूज असतील त्यानुसार ते असेल तर ते घ्यायचं आणि ते सॉक्समध्ये टाकायचं. यामुळे काय होतं, पाय खालून सॉक्स जरी ओला झाला किंवा फरशी थंड जरी असली तरी आपल्या पायाला तो ओलसरपणा येत नाही. अगदी आपले सॉक्स वॉटरप्रूफ होतात, म्हणजे सॉक्स ओले जरी झाले तरी आपल्या पायाला थंड लागत नाही. कारण की किती जरी काळजी घेतली, सॉक्स घातले तरी इकडे तिकडे आपण थोडंफार का होईना पाण्यामध्ये गेलं की सॉक्स ओला होतो आणि घरामध्ये काही आपण चप्पल वापरत नाही, तर अशा वेळेस तुम्ही जर हे सोल जे आहे ते अशा सॉक्समध्ये टाकलं आणि नंतर सॉक्स घातले तर बघा एकतर तुम्हाला चप्पल बूट असं वापरायची गरज पडणार नाही. त्यासोबतच फरशी थंड असेल तरी सॉक्स थंड होणार नाही आणि सॉक्स ओला जरी झाला तरी तुमचे पाय ओले होणार नाहीत. अगदी वॉटरप्रूफ आपण अशा प्रकारे घरीच सॉक्सपासून एक म्हणू शकता बूट तयार केलेली आहेत. नक्की तुम्ही पण बनवा ना, याला कट करायची गरज नाही शिवण्याची, आणि जेव्हा तुम्हाला हा सोल काढून हवा आहे तो देखील काढू शकता आणि चालायलाही खूप कम्फर्टेबल वाटतं. तुमचे जर पाय दुखत असतील तर बघा यामुळे काय होतं, खूप अशी मऊ यामध्ये हे गादीसारखं तयार झालेलं आहे, त्यामुळे पाय देखील दुखत नाहीत. एकदा बनवून बघा. आणि यानंतर कसं सॉक्स खराब झाले की आपण काढून स्वच्छ धुवून दुसऱ्या सॉक्समध्ये देखील याला टाकू शकतो. एकदा ट्राय करून बघा, बूट किंवा इतर चप्पल वापरण्याची तुम्हाला गरजच पडणार नाही. आणि बघा व्यवस्थित हे यामध्ये सेट झालेले आहेत आणि चालायला देखील खूप छान वाटतं. आणि बऱ्याच वेळा काय होतं, अशा फरशीवरती पाय देखील सॉक्समुळे घसरला जातो, तो देखील त्रास यामुळे होत नाही. आणि हो ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. या थंडीमध्ये किंवा येणाऱ्या प्रत्येक तुमच्या दिवसांमध्ये याचा भरपूर फायदा होईल. यानंतरची आपली टीप आहे, आता बघा बऱ्याच अशा डाळी असतात ज्या की शिजायला खूप वेळ घेतात, ज्यामुळे गॅस वाया जातो. जसं की आता मसूर डाळ देखील अख्खा मसूर जो असतो ती देखील शिजायला खूप वेळ घेते. अगदी मसूर डाळ जी आहे तर ती लवकर शिजते, पण अख्खा मसूर थोडा वेळ लागतो. तर त्यासाठी बघा काय करायचं, तर यामध्ये आपण टाकलेली आहे थोडी चिंच, जसं की तुम्हाला चवीनुसार जे टाकायचं टाकू शकता, पण मीठ नक्की थोडंसं टाकायचं. यामुळे आपली जी डाळ आहे ना, कोणती डाळ असू द्या, इतर कोणताही पदार्थ असू द्या शिजण्याचा, तो खूप छान लवकर शिजतो. आणि यामध्ये बघू शकता आपली अख्खा मसूर जे आहे ते खूप छान असं शिजलेलं आहे खूप कमी वेळामध्ये. बरेच जण डाळ शिजताना मीठ टाकतात चवीसाठी, पण एकदा हे शिजण्यासाठी देखील टाकून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी बघा मी घेतलेली आहे एक वाटी, त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा मीठ आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा खायचा सोडा. हे सोल्युशन एकदा बनवा, तुम्हाला घरामधील जे किचकट कामं वाटतात ना तर ती अगदी चुटकीसरशी करता येतील आणि विशेष म्हणजे ऐनवेळी तुम्हाला हे खूप कामी येईल. तर यासाठी बघा खायचा सोडा अर्धा चमचा मी टाकला. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे थोडंसं खायचा सोडा आहे ना, तर तो मी परत थोडा टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे हळद आणि अगदी चिमूटभर हळद आपल्याला यामध्ये टाकायची. त्यानंतर याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि हे तुम्ही एकदा भरपूर असं बनवून एका बॉटलमध्ये देखील भरून ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. लिंबू आपल्याला घ्यायचं किंवा विनेगर घ्यायचं आहे, दोन्हीपैकी एक घ्या. आणि लिंबाचा रस यामध्ये मी असा पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं वॉशिंग पावडर टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाका. आणि त्यानंतर यामध्ये डेटॉल देखील थोडंसं टाका असेल तर.
डेटॉल अगदी ऑप्शनल आहे टाकणं, किंवा एखादा तुमच्याकडे जसं सॅनिटायझर असेल एक्सपायर झालेलं ते देखील वापरू शकता. त्यानंतर बघा इथे थोडा मी टाकलं वॉशिंग पावडर आणि त्यानंतर आपल्याकडे असणार एखादं झाकण असं घ्यायचं पाण्याच्या बॉटलचं किंवा इतर काही खोलगट झाकण असेल तर ते देखील तुम्ही वापरू शकता. आता हे जे मिश्रण आहे ना, जसं की मी म्हणलं एकदा जास्त बनवून तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये देखील भरून ठेवलं तरी चालेल, म्हणजे ऐनवेळी तुम्हाला वापरता येईल. आता बघा एवढं छोटंसं मी झाकणामध्ये हे टाकलेलं आहे आणि याला तुम्ही वाळवून घट्ट एखादी याची गोळी देखील तयार करू शकता, पण तेवढा वेळ द्यायची काही गरज नाही. आता बघा आपण इथे घेतलेली आहे कॅरी बॅग. कॅरी बॅगला थोडंसं कट करायचं किंवा तुम्ही इथे कॉटनचा जर कपडा असेल थोडासा जाळीदार पातळ तर तो देखील वापरू शकता. अगदी थोडीशी कॅरी बॅग कट करून घ्यायची आणि या कॅरी बॅगमध्ये आपल्याला हे जे झाकण आहे ना तर ते यामध्ये असं गच्च बांधायचं आहे, म्हणजे या कॅरी बॅगमधून हे पडलं नाही पाहिजे याची सुरुवातीला खात्री घ्यायची. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, लवकरात लवकर तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी घेऊन येईल. आणि यानंतर बघा आता यामध्ये गच्च मी बांधून घेतलं. याचा जो समोरचा भाग आहे ना यावरती असे 4-5 छोटे छोटे छिद्र पाडायचे आपल्याला. आणि त्यानंतर आता हे आपण टाकणार आहोत आपल्या फ्लश टँकमध्ये. आपले जे टॉयलेट साफ करायचं रोजचं अवघड किचकट काम आहे ना तर ते खूप सोपं होईल. बऱ्याच जणांना किळस येते, अचानक पाहुणे येणार असतील तर बरीच कामं असतात, त्यातच आपल्याला टॉयलेट देखील स्वच्छ आहे की नाही सर्व बघावं लागतं. तर अशा वेळेस बघा तुम्ही जर हे तुमच्या फ्लश टँकमध्ये सोडलेलं असेल तर यामुळे काय होतं, एक तर दुर्गंधी निघून जाते आणि हे जसं आपण फ्लश केलं पाणी टॉयलेटमध्ये जातं आणि पूर्ण ते क्लिनिंगचं देखील काम करतं. नक्की ट्राय करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया.